Good morning. मग गुड मॉर्निंग. शाबास. तुझं नाव काय बाळा? शंकर. पप्पाचं नाव? ज्ञानेश्वर डुमनर. बर बर. शाळेत आता दररोज येणार का तू? येतो. बर.
आता ही माळ आहे ना, माळ आहे की नाही मण्याची? यातले पांढरे मणी तेवढे मोजायचे तू. कोणते मणी मोजायचे? पांढरे. मोज असं एक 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 इकडे ओढायचं हा, मोजून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
10. शाबास. किती मणी आहेत रे?
10.
10 मणी आहेत, आहे की नाही? छान. हे काय छोटे छोटे मणी आहेत का? आहेत ना? हा, तर आता हे मणी तुला मोजता येतात? हा, मोज बरं बाई. हा, असं असं ओढायचं इकडं, हा? इथून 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 असं मोजून इकडे ओढायचं. वड.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
हा. 10. शाबास. छान छान. तुला मोजता येते का? हा हा.
दोन, तीन, चार, पाच.
हा. पाच. शाबास, पाच. आणि हे किती बोट आहेत?
हे दोन.
हा, हे दोन बोट आहेत, आहे की नाही? आणि आता किती झाले बाई? आता किती बोट आहेत मोज बरं.
तीन.
तीन. शाबास, छान छान. ये शंकर, हे काय रे बाळा? खुर्च्या. खुर्च्या आहेत ह्या, आहे की नाही? आणि हे मधलं काय आहे?
टेबल.
टेबल. हा, आपण आपल्या शाळेत खुर्च्या आहेत का? आहेत. आणि तुमच्या घरी आहेत का खुर्च्या? नाही का? बरं बरं. आणि यातलं खायचं कोणतं फळ आहे रे? काय आहे ह्याचं नाव? आंबा. आवडतो का तुला आंबा? आवडतो का? हा, तुमच्या शेतात आहेत का आंबे? हा, छान. हे कशात चित्र आहे?
फुलांची.
फुलांचं. कोणतं फुल आहे? कोणतं फुल आहे हे? कमळ. कमळ आहे की नाही? मोठं कमळ आहे असं फुललेलं. आणि हे काय आहे? हा,
फुलंच आहे.
फुलंच आहेत, आहे की नाही? हा, हे पण फुलं आहेत. ही फुलांची माळ आहे, आहे की नाही? हा, आणि हे काय आहे?
बॉल.
बॉल आहे की नाही? वा वा, इंग्रजी येतं तुला बॉल, आहे की नाही? बर.
हा रंग कोणता आहे?
लाल.
लाल. शाबास, हुशार आहेस ग बाई. तू ये इकडे. हे कशात चित्र आहे?
गाय.
गाईचं. छान. कोणत्या कोणत्या रंगाच्या गाई आहेत ग इथं?
पांढऱ्या.
हा.
पिवळ्या.
हा.
आणि काळ्या.
छान छान. पांढऱ्या, पिवळ्या आणि काळ्या. छान. बर, हे कशात चित्र आहे?
झाड.
झाडाचं. आणि हे उंदराचं. उंदीर कुठे राहतो ग? झाडाखाली राहिला आहे की नाही? आणि झाडावर कोण आहे? पक्षी आहे की नाही? पक्षी आहे इथं. छान. ये तू इकडे. तुला गोष्ट येते? नाही येत? सश्याची आणि कासवाची येते का? येते. वा वा वा. आणि तुला येते का रे गोष्ट? नाही येत? मगरीची, पाण्यातल्या मगरीची येते ना? हा, बरं, चालते.
हे कोणता आहे? ह्याचा रंग कोणता आहे?
लाल.
ह्याचा?
पोपटी.
त्या शर्टचा?
पांढरा.
हे रंग कोणता आहे?
लाल.
त्या शर्ट, ह्याचा रंग कोणता आहे?
लाल.
त्या शर्टचा? ह्याचा?
कपडे.
अंक ओळखता येते?
हां.
बरोबर. तू इथे ये. तू पाच उड्या टाक. बाळ, तू साईडला. बाळ, हे आहे काय ठोकळा त्याच्यामध्ये इथं थांब, इथं थांब.